नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांकडे साडी ही असते. आता या साडीवरती तुम्ही कधी पावडर टाकून बघितले आहे का, किंवा त्यामुळे आपला कुठला फायदा होऊ शकतो हे आजपर्यंत कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साडी नवी असू द्या किंवा जुनी असू द्या, त्या साडीवरती पावडर टाकल्यानंतर काय आपला फायदा होऊ शकतो हे तर जाणून घेणारच आहोत, पण त्याचबरोबर रोजच्या कामात येणाऱ्या भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारच्या दागिन्यांचे जे पाकिट असतात ते आपल्या सर्वांच्याच घरामध्ये बघायला मिळतात. आपण दागिने तर खरेदी करतो, परंतु हे जे पाकिट आहे ते घरामध्ये असेच पडून राहतात, त्याचा काही यूज करत नाही. या पाकिटांचा तुम्ही या पद्धतीने नक्की वापर करू शकतात. तर बघा, आपण बाजारात जातो, भरपूर भाजीपाला वगैरे घेतो, परंतु आपल्याकडे जे पैसे असतात ते आपण ठेवण्यासाठी सेपरेट पिशवी नेतो किंवा हातात वगैरे घेऊन जातो. आता माणसांचं म्हटलं तर ते खिशात ठेवतात, परंतु लेडीजला पैसे सांभाळणं खूप जास्त अवघड जातं. तर अशा वेळेस तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जी आपली बाजार घेण्याची जी पिशवी असते त्याच्या आतल्या साईडला आपल्याला हे पाकिट जे आहे ते लावायचं आहे. काटेपिनच्या मिद मदतीने व्यवस्थित आपल्याला हे पाकिट फिक्स लावायचं आहे. आणि बघू शकतात अशा प्रकारच्या ज्या बॅग असतात त्यांना एक्स्ट्राचा कप्पासुद्धा नसतो, सोबतच आपल्याला एखादी छोटीशी पर्स हँडल करावे लागते आणि बाजार घेण्याच्यापेक्षा एवढ्या गर्दीमध्ये आपलं सर्व लक्ष आपल्या छोट्या पर्सकडे असतं. तसं होऊ नये यासाठी तुम्ही ही, ही ट्रिक नक्की ट्राय करू शकता. आणि बघा, खूप सोपं आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी दागिन्यांचं जे पाकिट आहे ते या पिशवीच्या आतल्या बाजूला काटेपिनच्या मदतीने व्यवस्थित फिक्स करायचं आहे. आणि बघा, तुमच्या काही कडे काही जी काही चिल्लर असेल किंवा पैसे असेल जे काही, ते तुम्ही अगदी इझिली यामध्ये ठेवू शकतात. दुसरीकडे असं लक्ष म्हणजे ठेवण्याची सुद्धा गरज नाही आहे. हातामध्ये ह्या पिशवीला पकडलेला असणार आहे, सगळा भाजीपाला देखील तुमचा आतमध्ये ठेवला जाणार आहे आणि इझिली तुम्ही जेव्हा भाजी घ्याल त्यावेळेस त्यातून पैसे काढून आणि ठेवूसुद्धा शकतात. जे काही चिल्लर पैसे असतील ते सुद्धा अगदी आरामात तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. आणि बघू शकतात काटेपिनच्या मदतीने अगदी हे पूर्ण पॅक होतं आणि सोबतच याला चैन असल्यामुळे तुम्ही इझिली याची चैन जी आहे बंद करून ठेवू शकतात, जेणेकरून आपले जे पैसे आहे ते कुठे पडणार देखील नाही, हरवणार देखील नाही, अगदी सेफसुद्धा राहतील. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण आपलं जे काम आहे ते सोपं या पद्धतीने करू शकतो. आणि ही ट्रिक आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर बघा, आता आपण या ठिकाणी दुसरी टिप्स या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असे जे पाकिट असतात ते अजून भरपूर असे पाकिट असतात, तर या पाकिटाचा तुम्ही असा वेगळासुद्धा वापर करू शकता. सुरुवातीला आपण पहिली पद्धत बघितली, आता दुसरी पद्धत आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी बघा, आपल्याला काहीच करायचं नाही आहे. एक डबल साईडचा टेप जो असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी डबल साईड टेप नसेल तर दुसरा कुठला टेप जर असेल तो सुद्धा तुम्ही वापरू शकतात, परंतु शक्यतो डबल साईड टेपच यूज करा, कारण याच्या दोघंही बाजूनी चिकट पट चिकट जो असतो तो चिकटपणा असतो, त्यामुळे आपलं जे काम आहे ते सोपं होणार आहे. तर बघा, एका बाजूला मी या ठिकाणी जे पाकिट आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला अशा पद्धतीने आपल्याला टेप लावायचा आहे, डबल साईड टेप. आता याचा वापर कसा आणि कुठे करायचा, तर बघा, आपल्या महिलांना किचनमध्ये भरपूर अशी कामं असतात. काही कामं करण्यावेळी आपण आपले क्लचर किंवा सोन्याचे जे दागिने असतात किंवा असे आर्टिफिशियल काही दागिने आपण यूज करतो, मग ते आपल्या स्वयंपाक करताना इकडे तिकडे कुठे अडकू नये किंवा पडू नये, अंगठी म्हणा, असं भांडे वगैरे धुताना आपण नेहमीच त्या वस्तू काढून ठेवत असतो, किंवा क्लचर म्हणा, अशा छोट्या मोठ्या वस्तू किंवा काटेपिन म्हणा, अशा छोट्या मोठ्या ज्या वस्तू आहेत त्या इकडे तिकडे काढून ठेवण्याची किंवा नंतर शोधत बसण्याची आजपासून गरज नाही. कारण हे जे पाकिट आहे बघू शकता तुम्ही, याला तुमच्या किचनच्या वॉलवरती किंवा अशा पद्धतीने तिथे जर दरवाजा असेल तर दरवाजावरती किंवा फ्रीजच्या साईडलासुद्धा तुम्ही हे चिटकून ठेवू शकतात. आणि बघा, ज्या ज्या वेळेस आपल्याला ज्या काही मौल्यवान वस्तू आहे आपल्या त्या इकडे तिकडे कुठे ठेवण्यापेक्षा आणि पुन्हा ते शोधत बसण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने या पाकिटमध्ये ठेवू शकतात आणि इझिली याची जी चैन आहे ती सुद्धा बंद करू शकतात. खूप छान ट्रिक आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठ पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधीसुद्धा मिळेल. तर बघा, आता बऱ्याच महिला साडीची व्यवस्थित घडी घालत नाही, त्यामुळे आपल्या साड्या लवकर खराब देखील होतात. सोबतच एक साडी घ्या काढायला गेलं की सगळं सर्व साड्या पडतात आणि त्यामुळे घडीसुद्धा पूर्ण निघून जाते. तर बघा, अशा पद्धतीने साडीला जर तुम्ही फोल्ड केलं तर कधीच याची घडी जी आहे स्वतःहून निघणार नाही. जोपर्यंत तुम्ही याची घडी स्वतःहून काढत नाही तोपर्यंत ही साडी आहे अशीच राहणार आहे. तर बघा, वरचा जो मोठा ब्रॉड काठ आहे तिथपर्यंत आपल्याला खालचा काठ घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने याची फोल्डिंग करायची आहे. आणि जे पाकिट असतं उरलेला भाग आपल्याला त्या पॅक पॉकेटमध्ये अशा पद्धतीने पॅक करायचा आहे. आता ही जी साडी आहे कितीही कपाटामध्ये इकडे तिकडे गेलं किंवा क-, कितीही साड्या खाली जरी पडल्या तरी याची जी घडी आहे ते अजिबात निघणार नाही, कारण आपण याची जी घडी आहे खूप सोप्या पद्धतीने केलेली आहे. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि युजफुल जी टिप्स होते ती म्हणजे बघा, आपल्याकडे भरपूर अशा छान छान साड्या असतात. आता ज्या शा छानवाल्या साड्या असतात त्या आपण नेहमीच बाहेर कुठेतरी घालून जातो आणि कधी कधी बघा अशा प्रकारे आपल्या जर साडीला तेल जर लागलं, मग ते कुठलं जेवणाचं वगैरे काही तेलकट हात लागले किंवा अशा पद्धतीने जर खोबऱ्याचं तेल वगैरे लागलं तर बघा तेलाचे डाग जर कधी तुमच्या कपड्यांना पडलेले असेल तर ते आता धुत बसण्याची किंवा ड्रायक्लीनला देण्याची सुद्धा गरज नाही आहे. आणि रिझल्ट मी अगदी तुमच्यासमोर दाखवणार आहे. बघू शकतात माझी इथे साडी, मी चांगल्या साडीवरतीच तुम्हाला हा रिझल्ट दाखवणार आहे. यावरून तुमच्याही लक्षात येईल की किती युजफुल आयडिया आहे ही. आणि बघा मी या ठिकाणी खोबऱ्याचं तेल जे आहे साडीवरती टाकलेलं आहे. आता हे जे तेल काढण्यासाठी आपल्याला एक तर साडी खूप जास्त प्रमाणात घासून धुवावं लागेल किंवा ड्रायक्लीनला तरी द्यावं लागतं. तसं अजिबात करायचं नाही. आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे पावडर आणि बघू शकता ज्या ठिकाणी तेल सांडलेलं असेल मग ते तेलाचे डाग जुने जरी असेल तरी तुम्ही या पद्धतीने क्लीन करू शकतात आणि व्यवस्थित हाताच्या मदतीने, बोटाच्या मदतीने यावरती असं घासायचं आहे, म्हणजे चोळायचं आहे. जिथे जिथे तेलाचे डाग असेल त्या सर्व ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने पूर्ण जी पावडर आहे व्यवस्थित चोळून घ्यायची आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. कुठल्याही प्रकारचा पाण्याचा थेंबही मी या ठिकाणी यूज केलेला नाही आहे किंवा व्हिडिओसुद्धा स्किप केलेला नाही आहे. लाईव्ह रिझल्ट अगदी तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या कपड्यांवरती पडलेले जे तेलाचे डाग असेल अगदी इझिली काढू शकतात. खूप छान ट्रिक आहे, युजफुल आहे. आणि या सर्व ट्रिक जर तुम्हाला आवडल्या असतील, युजफुल वाटल्या असेल, प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ रोजच घेऊन येत असे. आणि बघा अशा प्रकारे जर तुमच्या नव्या साड्या जर खराब झालेल्या असेल या पद्धतीने त्यांना क्लीन करू शकतात. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.